उत्तर भारतात पुन्हा एकदा शीतलहरींचा प्रभाव आहे. जम्मू काश्मीर आणि हिमाचलमध्ये प्रचंड बर्फवृष्टी होतीये. अशावेळी पुढील 5 दिवस महाराष्ट्रात थंडीची तीव्रता वाढणार आहे. काही जिल्ह्यांमधील किमान तापमान 8 ते 10 अंशांपर्यंत आलं तर नवल वाटण्याची गरज नाही. 2024 हे वर्ष सर्वात उष्ण वर्ष ठरलं, तर पावसाळा सुद्धा जोरदार होता. त्यामुळं या हंगामात थंडी पण चांगली पडेल असा होरा होता. डिसेंबर महिन्यात आठवडाभर चांगली थंडी सुरू झाली, पण अचानक चक्रीवादळाच्या प्रभावामुळे ढगाळ हवामान तयार झालं आणि थंडी गायब झाली. पण आता पुन्हा एकदा महाराष्ट्रात गुलाबी थंडी अवतरणार आहे. गेले 2 दिवस त्याची चुणूक मिळतीये. उत्तर भारतातील शीतलहरींचा महाराष्ट्रावर प्रभाव पडणार आहे. सध्या जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेशात तुफान बर्फवृष्टी सुरू आहे. अनेक शहरांमधील तापमान शून्यापेक्षा खाली गेलंय. अशावेळी पुढील 5 दिवस महाराष्ट्रात थंडीची लाट येण्याची शक्यता आहे. गेले 2 दिवस Kolhapur आतही सुमारे 2 अंशानं पारा खाली गेलाय. पुढील आठवड्यात Kolhapur चं किमान तापमान 12 ते 14 अंशांपर्यंत खाली येऊ शकतं. तर राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये सरासरी 3 अंशानं तापमान घसरू शकतं. त्यामुळं या वर्षातील हिवाळा खऱ्या अर्थानं अनुभवता येईल.